नानासाहेब बाहेरच्या लांब रुंद व्हरांड्यात भल्यामोठ्या शिसवी झोपाळ्यावर बसून झोके घेत सकाळीच आलेल्या वर्तमानपत्रावरून नजर फिरवत होते. समोरच त्यांचे कारभारी जुन्या पद्धतीचे दप्तर उघडून काम करत होते. अनेक कागदपत्रे टेपने बांधून बाजूला ठेवली होती. आतून कमाअक्काने आणून दिलेल्या दुधाचा एक एक घोट घेत नानासाहेब दिगंबर कारभाऱ्यांच्यावर त्यांची करडी नजर ठेवून होते. भुरे घारे डोळे पटाईत वाघाने रोखून नजर पाहिल्यावर माणसाची जशी बोबडी वळते तशीच नानासाहेबांनी त्यांची नजर रोखल्यावर समोरच्या माणसाची स्थिती व्हायची. तरुण वयात मेहनत करून कमावलेले पिळदार शरीर आता साठी जवळ आल्यावर सुद्धा साथ देत होते. अजून दोन तीन मैल चालून आले तरी दमछाक होत नव्हती. गोरी काया जरा काळवंडली असली तरी चेहरा अजून तसाच तांबूस चकचकीत होता. गावातून फेरफटका मारायला गेले तर दहा लोक अजून लवून नमस्कार करत होते आणि नानासाहेब त्यांच्या सोन्याची झगझगीत सलकडी असलेल्या हातानं तो नमस्कार स्वीकारत. पाठीमागून लोक त्यांना काहीबाही बोलत. पैशांच्या पाठी धावतो सरकार. किती जणांच्या जमिनी घशात घातल्यात या माणसानं कोण जाणे. कुणासाठी ठेवणार आहे हा सारा पसारा. मूलबाळ नाही, बायको तर झिजून झिजून मेली. सगळ्यांचे तडतडाट भोवले या नराधमाला. आणि तो शकुनीमामा कारभारी कुठे काही डबोलं मारण्यासारखं सावज भेटलं की लगेच सावकाराला त्याची खबर देतो. तडतडाट भोवतील कधीतरी या दोघांना. अर्थात हे सारे सावकाराच्या समोर बोलण्याची छाती कुणाचीही नव्हती. आत्तासुद्धा जिवाजी खालच्या मानेने वाड्याकडे येताना दिसला. पाय घासत घासत तो येत होता. हातात भल्या मोठ्या पोत्यातून ऊस दिसत होता. काय दिग्या, जिवाजी कसा काय इकडं? पोरीचं लग्न काढलंय म्हणत होता, त्यासाठी पैसे मागायला येतोय वाटतं.
त्याची मागची बाकी बघा आधी. वीस पंचवीस हजार तरी असेलच, हो ना? नानासाहेबांनी म्हटलं. दिगू कारभारी पटापट हिशोबाची चोपडी काढून बघू लागले. पंधरा हजार पाच वर्षापूर्वी घेतले होते. आता पंचवीस आणि ह्या वर्षाचे व्याज मिळून तीस हजार. दाखवा त्याला आला की. नानासाहेब भिकू गडी आतून आला होता त्याच्या हातात कप देत म्हणाले. एवढ्यात जिवाजी व्हरांड्याजवळ आला. चपला काढून वर येऊन त्यानं नानासाहेबांच्या पायाला हात लावून नमस्कार केला आणि आणलेलं पोतं रिकामं केलं. उसाची दहा बारा कांडी, मोठी मोठी काडीशार वांगी आणि एका पोटलीत बांधलेले जोंधळे. काय शिवाजी, काय काम काढलंय? नानासाहेबांनी सुपारी कातरत विचारले. व्याजाचे पैसे आणलेत का? सावकार, मुलीचं लग्न जमलंय. ह्या चैत्रात आटपून घेऊ म्हणतोय. जिवाजी चाचरत बोलला. असं, बरं झालं मग. जरा पैशांची अडचण भागवली असती तर. जिवाजीनं म्हटलं. अरे, आधीचं व्याजसुधीक दिलं नाहीस आणि मुरदाळासारखं अजून पैसे मागतोस? दिगू कारभाराची टिमकी वाजली. त्याला हिशोब दाखव. नानासाहेब बोलले. जिवाजी निमूटपणे दप्तरापाशी जाऊन हिशोबाच्या वहीत डोकावला. तीस हजार? पंधरा हजारच होते नव्हं? अरे, एक पैसा तरी दिलास का? आता डोळे फाडून फाडून काय बघतोयस? पर आता लगीन. काय तरी व्यवस्था करा महाराज. जिवाजी हात जोडत म्हणाला. तीस? काय? तीस हजार? अरे, इकडे काय तुझ्या काका मामाने ठेवलेत का? दिगू आपल्या चिरचिऱ्या आवाजात ओरडला. तसं नाही, पर. मला माहीत नाही. तू सावकारांना विचार बाबा. जिवाजी उठून नानासाहेबांच्या पायाशी आला. पाय घट्ट धरून म्हणाला, सावकार, आता नाही म्हणू नका. जातीत लाज जाईल माझी. हे लगीन मोडलं तर पोरीला कुणी पदरात घेणार नाही. काय बी करा अन ह्यो खेळ सांभाळा सरकार. जिवाजीनं पायावर डोकं ठेवलं. एवढ्यात फाटक उघडून देसाई गुरुजी आणि त्यांना आधार देत एक मुलगी हळूहळू आत आली.
पायरीपाशी येईपर्यंत नानासाहेबांनी त्यांना अगदी रोखून पाहिले. देसाई गुरुजी गावातल्या शाळेचे हेडमास्तर होते. अजूनही तसेच उंच, शांत भाव असलेले, पण आता फार बारीक आणि अशक्त झाल्यासारखे दिसत होते. डोक्यावर काळी टोपी, सैल झालेला कोट आणि पॅन्ट. पाय ओढत पायरीपाशी आले. सोबत आलेल्या मुलीच्या खांद्यावर हात ठेवून कष्टाने पायऱ्या चढून वर आले. ये बाळ, वर ये. नानासाहेबांना नमस्कार कर. ही माझी सुमित्रा. आजीकडे होती. आता इथं मला बरं नाही म्हणून आली आहे माझी काळजी घ्यायला. ये बाळ. सुमित्रा वर चढून आली. तिनं नानासाहेबांना वाकून नमस्कार केला. पटकन तिची लांबलचक वेणी पुढे आली. ती मागे सारली. तिनं वर पाहिलं. नानासाहेब थक्क होऊन पाहतच राहिले. अस्सल घरंदाज सौंदर्य आजपर्यंत त्यांनी पाहिलं नव्हतं. गोरा उजळ रंग, चाफ्याचं फूल केशरात बुडवून काढावं तसे गाल, उन्हातून आल्यामुळे असेल. मध्ये भांग, कपाळावर टिकली, बदामी आणि बोलके काळेभोर डोळे, पातळ ओठ आणि किंचित वर उचललेलं चाफेकळी नाक. चालून धाप लागली होती. कपाळावर घाम आला होता. दवात भिजलेल्या गुलाबासारखा तिचा चेहरा दिसत होता. सुमित्रा नानासाहेबांची दृष्टी पाहून धडधडणारं ऊर झाकत निमूटपणे बाजूला उभी राहिली. राधाक्काकडे घेऊन जा यांना भिकू. जिवाजी, अरे तुझी जमीन आणि घर लिहून दे आणि काय रक्कम हवी ते घेऊन जा. मालक, अव सोन्याचा तुकडा आहे हो माझी जमीन. जोंधळा म्हणजे मोत्याचा दाणा पिकतोय असं नका करू सरकार. अरे पण पैसे परत the less की तुझीच जमीन आहे ती. मुलाला सांग, नोकरी किंवा कामधंदा करून कमव. जा, कारभाऱ्यापाशी बस आणि नक्की कर.
जिवाजी आपल्या उपरण्यानं डोळे पुसून घेत कारभाऱ्याच्या दप्तरापाशी जाऊन चुपचाप बसला. भिकू, अरे राधाक्कापाशी घेऊन जा म्हटलं ना पाहुण्याबाईंना. सावकारांनी आवाज चढवून म्हटलं. आणि कमीला सांग चहा टाकायला. राधाक्का पूजा करण्यात तवा, भिकू चाचरत म्हणाला. अरे आत माजघरात बसव, खुर्ची दे. सावकारांनी हुकूम सोडला. बसा गुरुजी, बसा. काय काम काढलंय? सुमित्रा वडिलांकडे पाहात होती. तिला नजरेनंच आत जायला सांगत गुरुजी खाली बसायला गेले. अहो, तिथं कुठं बसता, बाकड्यावर बसा गुरुजी. सावकारांनी हसून म्हटलं. घ्या, पान सुपारी खाणार का? छे छे, नको, नाही खात मी, गुरुजी उद्गारले. बरं, राहिलं. काय काम काढलंत? सावकारांनी झोका घेत विचारलं. हेमंत आता डॉक्टर झालाय, पण त्याची फायनल परीक्षा बाकी आहे. फुफ्फुसांच्या रोगावर स्पेशलायझेशन करतोय इंग्लंडला. तेव्हा थोडे पैसे हवे होते, तीस एक हजार, गुरुजींनी चाचरत म्हटलं आणि अपराध्यासारखे गप्प बसले. सावकारांनी झुलणारा झोका झटकन थांबवला. मास्तर, आधीचे पैसे लाखांच्या वर गेलेत. आता कुठल्या तोंडानं पैसे मागता? पैसे मागताच गुरुजींचे मास्तर झाल्याचं गुरुजींच्या लक्षात आलं. पण अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. आता शेवटचं वर्ष आहे. हॉस्पिटलमध्ये काम करून शिकतो ना, म्हणून वेळ लागतोय. पण आता पास झाला की लगेच मुंबईहून कॉल येईल त्याला. हिंदुजामध्ये नोकरी मिळणार आहे त्याला. पण आता नड भागवायला हवी. पाहिजे तर तारण म्हणून घर, जमीन तर आधीच घेतली तुमच्या नावावर. सुमित्राच्या आईच्या आजारात पाण्यासारखा पैसा ओतला, पण काही उपयोग झाला नाही. गेलीच सारं सोडून. हं, आता मुलं लहान होती म्हणून आजोळीच मोठी झाली म्हणून निभावलं तरी. पण आता माझी तब्येत बरी नाही. हेमंत कमावता झाला की सारं ठीक होईल. अहो, हल्लीची मुलंही कशावरून तो तुम्हाला आधार देईल? स्वतःची गरज भागली की पाठ फिरवेल. मग आमचे पैसे गेले ना. सावकारांनी स्पष्ट शब्दात नकार दिला.
सुमित्रा आतून ऐकत होती. टचकन तिच्या डोळ्यात पाणी आलं. किती मानी स्वभाव आहे बाबांचा, पण परिस्थितीमुळं लाचारासारखं इथं विनवणी करायला भाग पाडलंय. काय अडलं होतं दादाचं हट्ट करून लंडनला जाण्याचं? मालक, जिवाजीनं त्यांची जमीन लिहून दिली आहे स्टॅम्प पेपरवर. आत्ताच पैसे द्यायचे की? दे ना आत्ताच. बघू, इकडे आण ते पेपर्स. सावकारांचा आवाज आला. सरकार, ह्यो एकच आधार हाय व आमची मुलं बाळं याच जमिनीवरचं अन्न खाऊन मोठी झाल्यात. आता नका घेऊ. जिवाजी भरल्या गळ्यानं विनवीत होता. अरे तू पैसे the less की जमीन तुझीच. पैसे हवेत की नको? नको म्हणालास तर आत्ता फाडून टाकतो पेपर. फाडू का? सावकारांनी विचारलं. नगं नगं, द्या ते पैसे. लग्नाची बोलणी करायला माणसं येणार हायती. त्यांच्या चहापाण्याचं तरी केलं पाहिजे नव्हं? जिवाजीनं विनवलं. बघ हं, नाहीतर मग गरज संपली की सावकार वाईट होतो. नानासाहेब उठून आत आले. चांगलं उंच, धिप्पाड, दहा जणात उठून दिसेल असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं. सुमित्रा उठून उभी राहिली. अरे चहा घे ना, मी पैसे घ्यायला आलोय, बस. राधाक्का, तुझं आटपलं का? देवघरातून राधाक्का बाहेर आल्या. भावासारख्याच गोऱ्यापान, पण ठेंगण्या. चेहरा नीटच पण उग्र, सगळ्यांना धाकात ठेवणारा. कोण आलंय रे नाना? हातातील प्रसादाचं ताट पदरानं झाकत त्यांनी विचारलं. अगं, जिवाजी मुलीच्या लग्नाला पैसे मागतोय आणि ही आपल्या गुरुजींची लेक. त्यांना बरं नाही म्हणून आली आहे इथं त्यांच्याजवळ राहायला. सुमित्रा राधाक्काच्या पाया पडली. सुखी हो. घे गुळपापडी नैवेद्याची. नाना मग जेवताना घेईल. सुमित्रानं हातातच वडी ठेवली. ते पाहून, अगं खाऊन टाक, मी तुझ्या बाबांसाठी पण पाठवते, खा हो. आणि त्या तरातरा स्वयंपाकघरात गेल्या. देवघरात नानासाहेबांनीच गळ्यातल्या गोपाला असलेल्या चावीनं लोखंडाची भली मोठी तिजोरी उघडली. आत कागदपत्र ठेवून नोटाची पुडकी मोजून घेतली. तिथेच ठेवलेली पिशवी घेऊन बाहेर गेले.
सुमित्रा उभीच होती. तिला काय करावं कळत नव्हतं. तेवढ्यात राधाक्का कागदात दोन गुळपापडीच्या वड्या घेऊन बाहेर आल्या. हे तुझ्या बाबांसाठी. बस, इथं खुर्चीवर बस. काय शिक्षण झालंय तुझं? बारावी. त्यानंतर घरीच शिवणकाम शिकले. मामीला सारी कामं उरकताना त्रास होतो म्हणून शिक्षण सोडलं. तिच्या हाताखाली मदत करायला लागायची. किती मुलं आहेत मामीला? राधाक्कानं विचारलं. तीन मुलगे, शिवाय आम्ही दोघं. आजी, आजोबा, मामा, शिवाय येणारे जाणारे. मामी थकून जायची म्हणून मग शिक्षण बंद केलं. आता आजोबा गेले, आजी आहे. तिनंच आम्हाला मोठं केलं. आजीच्या आठवणीनं सुमित्राचे डोळे भरून आले. राधाक्कानं निरखून पाहताच तिनं चटकन रुमालानं डोळे पुसले. कमे, झालं का गं सारं? नाना जेवायला आला की गरम गरम पोळ्या करूया. राधाक्कानं बसल्या ठिकाणावरूनच विचारलं. सारं झालं आहे. चटणी तेवढी करायची आहे. कमानं उत्तर दिलं. मी देऊ का वाटून? सवय आहे मला. सुमित्रानं भीत भीत विचारलं. चल आत ये, हातपाय धुवून चटणी करायला घे. नानाच्या जेवणाची वेळ होत आली. तुम्ही दोघं पण इथंच जेवून जा. मी तोपर्यंत तुळशीला पाणी घालून बाहेर सतीच्या पादुका आहेत तिथं पाया पडून येते हं. राधाक्का, मी खिचडी लावून आले आहे घरी. घरी गेलं की पाळणंच घ्यायची. बाबांना हल्ली पचत नाही अन्न, म्हणून मऊ खिचडीच करते. रात्रीचं दूध आणि दशमी घेतात. कमाताई, द्या मला खोबरं, लगेच चटणी वाटून देते. आणि तिनं कमाच्या हातातून किसलेलं खोबरं घेतलं. दहा मिनिटात दाणे, कोथिंबीर, मिरची घालून चटणी वाटून दिली. राधाक्का आत आल्या तशी सुमित्रा उठून उभी राहिली. राधाक्का, बाबाचं काम झालं असेल तर निघायला हवं. उन्हात चालायला त्रास होतो. मी संध्याकाळी येईन म्हटलं तर हट्ट करून आले आता, म्हणून मी सोबत आले.
राधाक्काच्या ती परत एकदा पाया पडली आणि हलकेच दारात येऊन उभी राहिली. राधाक्का पण आल्या. गुरुजी, कसं आहे आता? बरं नाही म्हणते लेक तुमची. गुरुजी उठून उभे राहिले. वाकून तिथूनच नमस्कार करून म्हणाले, बरं आहे आता. लेक आली आहे ना, काळजी घेते मायेने. बाबा, उन्हातून चालायला त्रास होईल, निघूया का आपण? सुमित्रानं हलक्या आवाजात विचारलं. हो बाळ, चल निघूया. येतो नानासाहेब. उद्या परवाच्या आत कळवतो हेमंतशी बोलून. त्याचं काय म्हणणं आहे बघायला हवं. सुमित्राचा हात धरून हळूहळू पायऱ्या उतरून गुरुजी मार्गाला लागले. दूर जाईपर्यंत नानासाहेब बघत राहिले. नंतर उठून फेऱ्या मारायला लागले. त्यांचा टिपू कुत्रा त्यांच्याजवळ बसला होता. तो पण उठून खाली उतरून आवारात चक्कर मारायला गेला. भिकूनं त्याचं खाणं बाहेर आणल्याची त्याला चाहूल लागली होती बहुतेक. दिगू कारभारी तिरक्या नजरेनं नानासाहेबांना पाहत होते. राधाक्का दारातूनच म्हणाल्या, पोर मोठी गुणी आहे. जाईल तिथं लक्ष्मी नांदेल. आत बसल्या बसल्या चटणी कोशिंबीर केली पोरीनं. आई देखील अशी शांत आणि गुणी होती बिचारी. डबल निमोनियानं गेली. मी सासरीच होते तेव्हा. आठवत नाही मला स्पष्ट. हो, असंच काहीतरी म्हणत होते गुरुजी. म्हणून हेमंतनं चेस्ट स्पेशालिस्ट व्हायचं ठरवलं म्हणाले. पण खर्च पेलायची ताकद नाही तर कशाला उगाच मोठी स्वप्न बघायची. हातातलं घालवून बसणार सगळं. त्यांचं ठीक आहे, पण ही साधीसुधी पोर कोण घेणार पदरात? जमिनी विकून टाकल्या. आता घरावर पैसे हवे आहेत गुरुजींना. रस्त्यावर आले नाही म्हणजे पुरे. ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.